आपल्याकडे जी काही पिकं आलेली आहेत ती मॉन्सूनच आणलेली आहेत का?
ज्वारी, बाजरी ही आफ्रिकेतनं आपल्याकडे आली आहेत पिकं, मोहेंजोदडोच्याही आधीच, म्हणजे सिंधू संस्कृतीच्या आधीच ती आलेली होती.
हं. हो. हं, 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 हं.
आणि त्याच्यावरती एक स्वतंत्र म्हणजे चांगलं पुस्तकही आहे असो. तर ही ही मान्सूनच्या वाऱ्यानेच म्हणजे त्या होड्या म्हणजे शिडाच्या बोटींनीच ती आली इकडे. ही ज्वारी बाजरी ही जी पिकं, ही ज्वारी बाजरी या ह्या ज्या गोष्टी आहेत, आणि नाचणी पण मला वाटतं ही तिकडनं आलेली आहे. आपल्याकडचं म्हणजे इकडनं म्हणजे बार्ले आणि गहू हे मात्र आपल्याकडचं होतं, म्हणजे ते जुनं आहे. म्हणजे सिंधू संस्कृतीमधले जे काही पुरावे आहेत त्यानुसार हे आहे. डाळी आपल्याकडेच होत्या, पण
डाळीचं उत्पादन आपल्याकडे होतं याचं कारण नेमकं काय आहे?
ह्या ज्या डाळी लावतात ना त्यामुळे आपल्याकडची म्हणजे नायट्रोजन फिक्सेशन होतं ना डाळीमुळे, नायट्रोजनचं स्थिरीकरण होतं आणि त्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते.
हं, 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 हं. हो.
त्यामुळे ही जी आहे डाळीला आपल्याकडे म्हणून ते खास स्थान आहे की डाळी याच्यासाठी लावायचे, कारण आपण कोणत्या काळात बोलतोय, इव्हन सिंधू संस्कृतीच्या काळातही डाळी होत्या आणि आजही त्याच डाळी तिकडचे लोक त्याच खातात, म्हणजे चणा डाळच खातात, म्हणजे इतकं पाच हजार वर्षाचं सातत्य आहे जवळपास.
अच्छा. हो. हं. हो. सातत्य.
तर हे जे आहे ह्या डाळी इकडच्या होत्या, गहू आणि बार्ले पण इकडचंच होतं म्हटलं पाहिजे, कारण ते त्या बाजूनेच आलं म्हणजे इराणच्या.
हं. हो.